ओबीसींची आज व- सभा होती आणि याच सभेला विरोध दर्शवणारे गंगाधर काळकुटे माझ्यासोबत आहेत आणि त्यांना आज एक नोटीस देखील पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ते ने- नोटीसमध्ये काय नेमकं नमूद केले जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भुजबळांच्या बीडमध्ये येण्याला देखील विरोध केला होता, आता त्यानंतर तुम्हाला पोलिसांनी नोटीस बजावली आहे. काय नोटीसीमध्ये?
अ, नोटिशीमध्ये आम्हाला त्या एक बैठक आम्ही एक परवानगी मागितली होती एक निषेध करायसाठी, भुजबळांच्या कृतीचा निषेध करायला. परंतु मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, आमचा ओबीसी बांधवाला विरोध नाही, ओबीसीच्या कुठल्या आंदोलनाला विरोध नाही, पण मंत्रिपदावर राहून जर एका समाजाला द्वेष करणार असतील आणि एका समाजाला जवळ करणार असतील तर भुजबळाच्या या कृतीला विरोध आहे आणि त्यासाठी भुजबळांनी राजीनामा देऊन आलं पाहिजे. त्यावेळेस आमची काही हरकत नसणार आहे. परंतु ते सत्तेत राहतात, मंत्रिपदाचा लाभ घेतात. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या जी आरमुळं ओबीसी बांधवाला काही अडचण होणार नाही किंवा त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, तरीही ते इथं येऊन मराठ्याच्या विरोधात बोलणार, या त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. म्हणून आम्ही माननीय राज्यपाल असतील, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री असतील, त्या सगळ्याला निवेदनं दिलेत. त्यांचा आम्ही वाट बघतोय काय निर्णय येतोय आणि आम्हाला कोर्टाचे दारंसुद्धा मोकळे आहेत. येणाऱ्या काळात आम्ही ती लढाईसुद्धा लढू. पण आमची विनंती आहे भुजबळांनी राजीनामा देऊन यावं, खुशाल ओबीसीचा मेळावा घ्यावा, पण ते तसं करणार नाहीत. काय झालं आहे, ओबीसी समाजाचा नेता होण्यासाठी दोन तीन जातीमधल्या नेत्यामध्ये स्पर्धा लागली. सर्वसामान्य त्या जातीसुद्धा मराठा आणि आम्ही त्या जाती आम्ही एकच आहेत, आमचा कुणाला विरोध नाही. परंतु काही ठराविक नेते त्यांना ओबीसीचं तीनशे पंच्याऐंशी जातीचं नेता व्हायचं आहे, पण ते प्रत्येकजण आपापल्या जातीचेच नेते आहेत आणि तीनशे पंच्याऐंशी जातीमधल्या सामान्य अठरा आलुतेदार बारा बलुतेदाराला कुणीही वाली राहिलेला नाही. त्या सगळ्या जाती वाऱ्यावर सोडल्या, त्यांचे कुठले कामं होत नाहीत, त्यांना राजकीय राजकीय सत्तेत सामावून घेतलं जात नाही, ही एक खंत आहे. पण तरीही ओबीसीचा नेता व्हायचं आहे, तीनशे पंच्याऐंशी ऐंशी जातीचा नेता व्हायचं आहे, यातून मराठ्याला विरोध करायचा आणि मग इथं येऊन बैठका घ्यायच्या, बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब करायचं, यासाठी बाहेरून काही लोक येत आहेत, त्यात भुजबळ येत आहेत. म्हणून त्यांनी मुख्यमंत्री महोदयावर विश्वास ठेवून एकतर या सभेला येऊ नये किंवा मग त्यांनी येत असताना राजीनामा देऊन यावं. नसता राज्यपाल कार्यालयाकडून आम्हाला अपेक्षा आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना पाय ठेवू देणार नाहीत, हे आमचं वक्तव्य होतं. राज्यपाल असतील, मुख्यमंत्री त्यांना या मेळाव्याला येण्यापासून, बीड जिल्ह्यात येण्यापासून रोखतील अशी आमची अपेक्षा आहे. अजूनही वेळ आहे त्यांचा चार वाजेपर्यंतचा, तोवर आम्ही आशावादी आहोत की नक्की भुजबळाला ते रोखतील आणि नाही रोखले तर बघू, आमचा आणि त्यांचा लोकशाहीतला संघर्ष कायम राहील. त्यांना आम्ही वेळोवेळी विरोध करू, लोकशाही मार्गानं, शांततेनं, कायद्याचं चौकटीत बसणारा विरोध करू आणि नक्की आमच्या आरक्षणाला जर कोणी विरोध करत असेल, जी आरला कोणी विरोध करत असेल तर जशास तसं आम्ही उत्तर देऊ. पण ओबीसी समाजाला काही देऊ नका. ओबीसी समाजाच्या एखादा मोर्चा आंदोलन झालं त्याला प्रति आंदोलन उभा करायचं, हे असलं आमच्या ज्याने होणार नाही, आम्ही केलं नाही. मागं आम्ही अठ्ठावीस तारखेला ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस प्रचंड पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि हे ओबीसीची सभा घेणार येणारे नेते कधीच बांधाव दिसले नाही बीड जिल्ह्यातल्या. हे जे कोण आज तिथे येणार आहेत ना चार दोन प्रमुख बाहेरून येणारे, बाहेरच्या जिल्ह्यातले म्हणतो मी खास करून, ते कधी बीड जिल्ह्यातल्या लोकांचे अश्रू पुसाय आले नाही. बाहेर जिल्ह्यातले ओबीसी समाजाचं नेतृत्व करायची इच्छा असणारे, पण ते आले आणि आता सभा घेऊन मराठा ओबीसी वाद करायला यायला लागलेत. मग यायचं ना मा धनगर समाजाच्या, आपल्या बंजारा समाजाच्या, वंजारी समाजाच्या एस टी आरक्षणासाठी तिकडं ते बोराडे साहेब धनगर आरक्षणासाठी, विष्णू कुराडे धनगर आरक्षणासाठी लढतायत, त्यांना एस टीतून आरक्षण द्या म्हणून. तिकडं वंजारी समाजाचे बाळासाहेब सानपसुद्धा वंजारी समाजाला एस टीतलं मार मागतायत.
ही नोटीस जी आहे ते पोलीस अधीक्षकांनी तुम्हाला दिली का पोलीस प्रशासनाच्या कोणत्या अधिकाऱ्यांनी वगैरे आणून?
नाही, संबंधित आमच्या भागाचं पोलीस स्टेशन शिवाजीनगर आहे, त्या पी आयच्या सहीनं आहे, तिथले पी आय पवार साहेब आहेत आणि ते सानप साहेब नावाचे अधिकारी आम्हाला नोटीस घेऊन आले ते रात्री आमचा इंटरव्ह्यू चालू असतानाच आले, त्यामुळे ते लाईव्ह पण आहे एका चॅनलवर, तुम्ही बघू शकता. पण नोटीस दिल्याने आम्ही घाबरणार नाहीत, आमचं लोकशाहीनं कायद्याच्या चौकटीतलं काम आमचं चालू राहील. पण माझा पोलिसांना प्रश्न आहे, ह्याच नोटिसा मला द्यायच्या किंवा मराठा आंदोलकांना द्यायच्या? मराठ्याचं आंदोलन असलं तरी आम्हालाच नोटिसा, ओबीसीचं आंदोलन असलं तरी आम्हालाच नोटिसा, आणि आमच्यावरच दबाव टाकायचा, हे काय भुजबळांच्या सांगण्यावरून होतंय का? भुजबळांचा या पोलीस प्रशासनावर काय दबाव आहे का असं वाटतंय. मग आम्हाला नोटीस देत असताना तुम्ही आंदोलक आम्ही आहोत तर ते पण आंदोलकच आहेत, समोरचे कार्यक्रम घेणारे आयोजक आहेत, त्यावेळेस आम्हाला आयोजकाला नोटीस आलं, आता हे आयोजकाला नोटीस द्यावात ना, आयोजकाला सुद्धा नोटीस द्यावा. जर त्यांना मराठा आणि ओबीसी वाद घडवायचा असला स्वतःच काहीतरी करतील ते, स्वतःच कुठलं तरी एखादं गैरकृत्य करतील आणि मराठ्यांनी केलं म्हणून सहानुभूती घ्यायची किंवा मराठा आणि ओबीसी वाद लावायचा असा प्रयत्न त्यांच्याकडून होऊ शकतो ना. ह्या गोष्टीचं पोलिसांनी गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे, घातलं पाहिजे. माननीय पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावं ही मी त्यांना विनंती करतो.
ओके, धन्यवाद. ही होते अ, गंगाधरजी नाना काळकुटे पाटील, मराठा समन्वयक, आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या ओबीसीच्या सभेदरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.